थंडीच्या दिवसात विदर्भातील सर्वात फेमस अशी रेसिपी असेल तर ही ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. आज माझ्याकडे पिशवीवर तुरीच्या शेंगा आणल्या आहेत, त्यापैकी मी इथे दाणे काढून घेतलेले आहे. दाणे काढणे ही खूप मोठी अवघड गोष्ट आहे. इथे माझे दाणे पूर्ण काढून झालेले आहे. आता मी एका पॅनमध्ये तीन चार हिरव्या मिरच्या घेऊन त्यामध्ये थोडं तेल घातलं, नंतर सात आठ लसूण पाकळ्या घेतल्या, हे छान भाजून घ्यायचं. नंतर त्यामध्येच काढलेले दाणे घालायचे, दाणेसुद्धा त्यामध्ये भाजून घ्यायचे. असे फार वातळ करून घ्यायचे नाही, कारण की त्यामुळे आपले गोळे तयार होणार नाही छान. म्हणून अगदी हलके भाजून घ्यायचे की त्यामधला फक्त थोडा कच्चेपणा गेला पाहिजे. आणि नंतर एक चमचा जिरं घालायचं, ते सुद्धा त्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आणि गॅस बंद करून थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर मिक्सर बॉलमध्ये ते ट्रान्सफर करून घ्यायचे आणि यामध्ये वरून कोथिंबीर घालायचा, चवीनुसार मीठ घालून मिक्सरला फिरवून घ्यायचे. हा अगदी याप्रमाणे, जास्त बारीक पण नाही आणि जाडसर पण नाही, कारण की आपल्याला ते गोळे करता आले पाहिजे. आता हे सर्व एका प्लेटमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेले आहे. नंतर याला बाइंडिंग म्हणून आपण इथे दोन चमचे चण्याच्या डाळीचे पीठ अर्थातच बेसन घालत आहे. बेसन घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं. ही रेसिपी माझ्या घरी सर्वांना खूप प्रिय आहे आणि हे ह्याच दिवसामध्ये केले जाते. चण्याच्या डाळीचे सुद्धा हे गोळे तयार होतात, पण एवढी मजा डाळीच्या रेसिपीला येत नाही जेवढी हे ओल्या दाण्याच्या रेसिपीला येते. या प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे. इथे माझे सर्व मध्यम आकाराचे गोळे तयार झालेले आहे. आता हे गोळे बाजूला ठेवून द्यायचे. आता इथे हे मी ताक घेतलेलं आहे. हे ताक घरचेच आहे. अगदी दोन दिवसाआधी मी तूप तयार केले होते, त्याचे ते तयार झालेले आहे. तयार झालेले ताक या रेसिपीमध्ये यूज करता येतं. आता इथे मी एक चमचा त्याच बाउलमध्ये बेसन घेतलेलं आहे आणि दोन चमचे ते ताक घालत आहे. हे ताक ह्या मिक्सरमध्ये फिरवून घेते. इथे माझा मी वेळ वाचवला आहे. तुम्ही हे ताकामध्ये बेसन घालून रईने घोळूसुद्धा शकता. आता पाहिजे तेवढं ताक घेऊन मी बाकीचे ताक हे फ्रीजमध्ये ठेवत आहे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या रेसिपीला सुद्धा कामात पडेल. आता दुसऱ्या मिक्सर बाउलमध्ये सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं.
अगदी याप्रमाणे ओबडधोबड वाटून घेतलेला आहे. आता फोडणीला सुरुवात करायची. एक चमचा तेल घेऊन त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याचा ठेचा टाकला. तो चांगला झाला की त्यामध्ये हळद घालायची, दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घ्यायच्या, धनेपूड घालायची, हिंग घालायचं, हे डायजेस्ट करायला मदत करते. आणि बेसन मिक्स केलेलं ताक घालून घ्यायचं आणि हे सतत ढवळत राहायचं, म्हणजे गुठळ्यासुद्धा तयार होणार नाही आणि कढीही फाटल्यासारखी होणार नाही. इथे बघू शकता उकळी आलेली आहे आणि यामध्ये तयार केलेले गोळे एक एक असे घालून घ्यायचे. लगेचच ते हलवायचे नाही, नाहीतर फुटून जातील. थोड्या वेळाने ते दोन हलवून सर्व शिजवून घ्यायचे. अगदी याप्रमाणे वरून बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि सर्व करायचे. मी हे सर्व कढी गोळे दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करत आहे आणि त्याला दुप्पट असं भन्नाट चविष्ट बनवण्याकरिता एका तडक्या पॅनमध्ये तेल घेऊन त्यामध्ये सुकी लाल मिरची आणि हिरव्या मिरचीचे तुकडे घालून जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीरची फोडणी. परंतु माझी ही पूर्ण क्लिप ही माझी स्किप झालेली आहे म्हणून मी हे ओरली सांगत आहे. आणि ही सर्व फोडणी या कढी गोळ्यावर घालायची. तर मग ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.